मी नवनाथ गायकवाड, नाना ऊस तंत्रज्ञान, शहाजीनगर रेडा, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर त्र्याहत्तर पन्नास पन्नास शहाण्णव शहाण्णव, इन्स्टाला I D नाना शहाऐंशी झिरो बत्तीस व यूट्यूबला नाना ऊस तंत्रज्ञान चॅनल. शेतकरी बंधूंनो, आज आपल्या ऊसाचा वाढदिवस आहे. आज आपल्या ऊसाला डोळा लावला होता. डोळा लागण केल्यापासून आज कंप्लीट त्या ऊसाला अकरा महिने झाल्यात आहे. तर अकरा महिने झाला असताना शेतकरी बंधूंनो, जेटा मोडल्यापासून ह्याला पूर्ण नऊ महिने पाच दिवस झाल्यात आहे. लागण केल्यापासून अकरा महिने झाल्यात आहे शेतकरी भावांनो. तर आज तुम्ही बघा एका एका बुडाला फुटवं किती आहेत आणि फुटव्याची संख्या कशी आहे. तर ही शेतकरी भावांनो आपला सलंग ऊस आहे, बारा फूट पट्ट्यातलं अंतर आहे आणि सव्वा फुटावर रोप लागण केली. तर आज शेतकरी भावांनो तुम्ही बघा वॉटर सोटची संख्या कशी आहे, खालनं निघणारं वॉटर सोट कसं आहे. तर ही आपण शेतकरी भावांनो साध्या पद्धतीनं लागण केली होती, एकदम साधा ऊस लावून साध्या पद्धतीनं लागण करून आज आपण असं मनगटासारखं कोंबार ह्याच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना बाहेर काढल्यात आहे. आज बघा पहिल्या ऊसाची थाप बघा आणि दुसऱ्या ऊसाची पण त्याला कशी थाप निघली ती बघा. तुम्ही शेतकरी भावांनो काय करत असता, खत व्यवस्थापन करत असताना ह्याला पहिला डोस देता ऊस दोन महिन्याचा असल्यानंतर आणि ऊसाची पक्की बांधणी करता ऊस चार महिन्याचा असल्यानंतर, त्यामुळे साहजिक त्याला दहा महिने काय आण खायला मिळत नाही. म्हणून तुमच्या ऊसाची मुळी बंद पडलेली असते, तुम्ही नुसतं त्याला गुडघावर पाणी भरून ठेवता. ह्याच्या बुडाला दाखवा तुम्ही, हो का पाणी टिपी टिपी पाणी पडतंय. एक ईत रान भिजवलंय शेतकरी भावांनो, त्याच्यामुळं सोडलेलं खत टाकलेलं मटेरियल बुडाला राहतं, लीच होऊन सगळ्या रानात पसरत नाही. म्हणून मी शेतकरी भावांना काय सांगत असतो नेहमी की बाबा हो, खत व्यवस्थापन करत असताना पाणी व्यवस्थापन करत असताना थोडी काळजी घ्या, त्याच्या गरजेनुसार त्याला लागेल एवढंच पाणी देत चला. जास्त पाणी देऊन जास्त पाण्याचा दुरुपयोग करून त्याचा काय फायदा होत नसतो शेतकरी भावांनो. जसं का आपण सकाळी झोपेतून उठलं की चहा पितो, चहा पितो म्हणजे किती घेतो, एवढा एवढा कप चहा घेतो. एवढ्या कप चहाने जशी आपल्याला एनर्जी मिळत असते तशी ह्याला तुम्ही सारखी एनर्जी द्यायची असते. मग तुम्ही जर समजा चहा एकदम जर समजा अर्धा लिटर चहा प्यायला तर त्याची एनर्जी टिकेल का? परत तुम्हाला थोड्या टायमाने चहा घ्यावंच लागेल ज्याला चहाची सवय आहे. तसं ह्याला जर दहा दिवसाला तुम्हाला खायला शेतकरी भावांनो टाकलंच पाहिजे. तर हो का ही कोंबाऱ्याची साईज बघा, ह्याचा पोत बघा शेतकरी भावांनो. म्हणून मी शेतकरी भावांना नेहमी काय सांगत असतो की ह्याला जर दहा दिवसाला ऊस तुटेपर्यंत थोडं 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 खत घालत चाला तर शेतकरी भावांनो ह्याचं चार बोट रुंदीचं पान येईल. हो का चार बोट पानाच्या रुंदी आहे ह्याची, आणि पान हिरवं गार राहील ऊस तुटून कोयता पडेपर्यंत. साहजिक जर तुम्ही कोयता पडेपर्यंत जर ह्याला असा ग्रोथ ठेवला तर शेतकरी भावांनो ह्याचा जे फुटणारा कोंबार आहे ना, तर हा कोंबारा सुद्धा मनगटासारखा केळीसारखा फुटलेला असेल. तुम्ही तुमच्या ऊसाला नऊ महिने खाऊ घालत असता, नऊ महिन्यानंतर त्याला नुसतं आणा वाचून मारत असता, म्हणून तो ऊस पिवळा पडलेला असतो. इकडे हात दाखवून बघा मनगटा आणि ऊसाची साईज आहे बघा तुम्ही.
आज विचार करा. म्हणून मी शेतकरी भावांना नेहमी काय सांगत असतो, वारंवार काय सांगत असतो की केळीला तुम्ही शेवटच्या टप्प्यापत्र खाऊ घालत असता म्हणून केळीची पिलं ही मनगटासारखी बाहेर निघत असते आणि ऊसाला तुम्ही चौथ्या महिन्यापर्यंतच खायला घालत असता, त्याच्यामुळं तुमच्या ऊसाची पिल्लं पिवळी पडून पार ती वीक पडलेली असते, ती त्याची मुळी बंद पडलेली असते, म्हणून तुमचा खोडवा हा दाबणासारखा फुटत असतो शेतकरी भाऊ. म्हणून मी सांगेन जर असं कळकासारखं जर ऊस खालनं निघालं आणि त्याला बघा आता ह्या साईज बोर्डाची अजून ह्याला फुकवायचंय आणि खालनं निघणारी पिल्लं दाखवा का कशी आहे ती. आणि अशी जर पिल्लं शेतकरी भावावर खोडव्याची निघत गेली तर मी तुम्हाला निश्चित सांगेन की तुम्ही दहा वर्ष सुद्धा खोडवा मोडायची गरज नाही. ह्याला जर असं जर शेड्यूल हे नाना तंत्रज्ञानाचं चालू ठेवलं किती वर्ष तुम्ही खोडवा ठेवा ह्याच पटीने त्याची खालनं पिल्लं निघत असते. बघा हो का शेतकरी भावानं कुठला कोंबरा मनगटाला कमी आहे कधी. आणि आता ही फुगल्यानंतर काय होईल, ह्याची क्वालिटी काय होईल, अजून हा बारा बारा कांडा वाढायचा, ह्याचा हिरवा गार हिरवेपणा ह्याला पोत किती आहे तुम्ही बघा. काळा भंगार ह्याचं जे बाळसं पहिल्या तेच सुरुवातीपासून जे बाळसं होतं ते आजपर्यंत ह्याचं बाळसं उतरून दिलं नाही आणि आपण ह्याला कोयतं पडेपर्यंत शेतकरी भाऊ बाळसं ह्याचं उतरून देणार नाही. जय बाळू मामा, जय मनोहर मामा, जय श्रीराम. आणि ह्याचं निघणारं पिलं कशी निघते रे, खालनं कशी निघते ती, खोडवा कसा फुटेल ही जगाने बघायच. आजची लागण काय बघता ह्याच्या कितीतरी पटीने खोडवा जोरात फुटणार आहे. या पंचवीस सत्तावीस तीस आहे का, तीस आहे का, अठ्ठावीस तीस म्हणते ते
अठ्ठावीस तीस कांड्यापर्यंत तीस आहे.
दहा कांड्याला किलो भरतो म्हणजे सरासरी ॲव्हरेज आहे.
होय तीन किलो तर बारा नाही, तीन साडेतीन सरासरी तीन. बोलाय बोलायचं का काय म्हणून सांगा. हां
ती त्याची वाढ तशी जाड होऊ शकते का?
हा मग अजून त्याला वॉटर सोडला तुम्ही काय करता, थांबा घेऊ नका लगेच.
हां,
तुम्ही त्याला चौथ्या महिन्यात बरोबर आहे.
बरोबर.
आणि मी जी ही खतं जी आहे ती बाबा झिरो झिरो पन्नास असेल, पांढरं पोटॅश असेल, हे आपण फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यात सोडणार, म्हणजे शेवटच्या दोन महिन्यात, अजून एक महिन्याने फुगवायला चालू करायचं.
हम्म. हां, पांढरं पांढरं शेवटच्या हम्म.
पण ज्यावेळेस ती फुगवू ना त्यावेळेस हे असा झालेला असेल.
हम्म.
तिथं बघा फुगला.
नाना, सुरुवातीला उसाई लागण कधी असावी आणि सुरुवातीला उसाई लागण झाल्यानंतर त्यावेळेस उसाई लागण कधी असावी?
थांबा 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 पहिल्यापासून घ्यायचं. ऊसाची लागण ह्या सीझनला असावी त्या सीझनला असावी ही सगळ्या थापा आहेत. आज तुम्ही म्हणता अडसाल्याच करायचा, अडसाल्या करायसाठी तुम्ही आतापासून रानं तळ्या ठेवलेली असते ती अडसाल्याची लागण करता सातव्या आठव्यात आणि तिथनं पुढं ती राहतो अठरा महिना आणि त्याचं बिल येतं तिथनं पुढं दोन महिन्यांनी, म्हणजे साधारण दोन आणि अडीच वर्ष तुम्हाला वाट बघावं लागत असते. तुम्ही आज हिथनं निघा आणि किती पाचशे किलोमीटरपर्यंत जा, कोणाचा अडसाल्या ह्या क्वालिटीचा आहे का, अडसाल्याचा शेवटपर्यंत ताव असा आहे का, आणि कोणाच्या अडसाल्यात अशी मनगटासारखी पिलं आहे का ते मला दाखवा तुम्ही. दादा हो कसं असतं, एकवीस जानेवारी जी लागण आहे पंधरा मार्चला ह्याचा जेटा मोडलाय, असं कर जेटा मोडलाय आणि पंधरा मार्चला ह्याचा जेटा मोडला त्यावेळेसपासून फुटलेलं फुटवायचं. आता तुम्ही सांगा इकडे या, ह्या ऊसाची साईज दाखवा, या इकडं.
बघा अजून हा वाढायचा आहे, साधारण एकतीस मार्च पर्यंत वाढायचा आहे. आज तुमचं काय शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे की बाबा हे जर काय पहिलं मूळ जे ऊस आहे तर त्याची जाडी थोडी कमी झाली, ठीक आहे, पण अजून ह्याला तुम्ही काय करत असता, तुम्ही त्याला चौथ्या महिन्यात फुगवायचे खतं म्हणजे पोटॅशी टाकलेलं असतं, म्हणून तुमचा असा फाटलेला असतो. आपण ह्याला तुटून जायचं शेवटच्या दोन महिन्यात ही ऊस फुगवणार आहे आणि ती ही ज्यावेळेस फुगल त्यावेळेस ही बिरापाट होईल आणि त्याच्यावर ही वॉटर सोट हे हाताच्या पुटरून झालेलं असतील ध्यानात घ्या. म्हणून तुमचं काय हा
सुरुवाती सुरुवातीपासून कुठली खतं असावी?
सुरुवातीपासून ह्याला खत जर आता आता तुम्ही काय करताय, तुम्ही काय करत असता की पहिला डोस देता ऊस दोन महिन्याचा झाल्यावर, पक्की करता ऊस चार महिन्यात झाल्यावर, आणि एकदा पक्की केली तिकडे परत डुकून बघा जात नाही, तुम्ही फक्त त्यात गुडघाभर पाणी भरून ठेवत असता.
खतं असेल सर्व मुळे सुटण्यासाठी वगैरे.
म्हणून साठी तुमच्या ऊसाच्या मुळे हे वीक पडलेले असते ते. दादा हो, ह्या पृथ्वीवर चाळीस तुम्ही आता पहिला डोस दोन महिन्यात झाल्यावर, पक्की चार महिन्यात झाल्यावर, आणि एकदा पक्की झाल्यानंतर त्याचा मान हा फक्त सव्वा महिन्यापर्यंत चालत असतो, म्हणजे पाच साडेपाच महिन्यापर्यंत त्याचा मान चालत असतो शेतकरी भावांनो. तिथनं पुढं दहा महिने तुमच्या रानात जो ऊस राहिला त्याने काय खायचं? तर तुम्ही आता तज्ज्ञ जर असाल तर तुम्ही मला एखाद्या खताच्या पिशवीचं नाव सांगा की कुठल्या खताचा चाळीस दिवसाच्या वर मान चालतो. मग आता चाळीस दिवसाने जर ह्याचा मान संपला, ह्याचा पुढं ताव कसा चालणार आणि ह्या ऊसाने पुढं काय खाऊन राहायचं? म्हणून तुमचा ऊस पिवळा पडलेला असतो. पिवळा ऊस पडून एका अंगावर नुसता पिवळा चिटूक पडून त्याच्या मुळ्या बंद पडलेल्या असते त्या, म्हणून त्या ऊसाचा खोडवा निघत असताना हा तुमचा खोडवा दाबणासारखा निघतो पिवळा चिटूक. का तर ही जी मूळ आहे आहे त्याची ह्याच्या अंगातच कस नसतो, त्याच्यामुळं त्याला विकपण आलेला असतो, म्हणून त्याचा खोडवा पिवळा चिटूक करगळीने निघत असतो. केळीला तुम्ही शेवटच्या टप्प्यापत्र खाऊ घालत असता, कोयता पडेपर्यंत खाऊ घालत असता, म्हणून केळीची पिल्लं ही शेतकरी बंधूंनो पिंढरीसारखी निघत असते ती. तसं नाना तंत्रज्ञान जर दहा दिवसाला ह्याला थोडं थोडं खत घालत चला असं तुम्हाला वारंवार सांगत असतं, पण ते कधीपर्यंत कोयतं पडेपर्यंत घाला. म्हणून नाना तंत्रज्ञानच्या ऊसाची पिल्लं खोडव्याची सुद्धा मनगटासारखेच निघणार, ती शेड्यूल पुढच्या वर्षी चालू नाही, निडव्याची मनगटासारखी निघणार, त्याच्या पुढचं शेड्यूल जितक्या वर्ष तुम्ही चालू ठेवता तितक्या वर्षी याला मनगटासारखी पिल्लं निघत असते ती. शेतकरी भाऊ त्याला तुम्ही जेवढं खाऊ घालता, जितकं त्याला ताकद देता, पैलवान हा जलामता पैलवान नसतो किंवा पैलवान हा पामत्याला पैलवान होत नसतो शेतकरी बंधूंनो, त्याला ही खोराक घालावं लागतं. आज तुम्ही बघा त्या दोन महिन्याच्या ऊसाला वीस वीस फुटो फुटले ते, त्याचं बाळसं आज का आहे बघा, आणि ती बाळसं ऊस तुटेल त्याला कोयता पडेपर्यंत त्याचं बाळसं उतरून देऊ नका. आज मागं फिरवून दाखवा त्याचा शेंडा कसा आहे, हिरवा गार, आणि त्या पानाची रुंदी किती आहे बघा, हिरवी गार, ह्याचा शेंडा दाखवा. मग आता ह्याचा जर बाळसं जर असं तुम्ही कायमस्वरूपी टिकून ठेवलं तर ऊस हा चांगला येतच असतो, ऊस हा वाढतच असतो. आज एका एका बेटाला वीस वीस पंचवीस पंचवीस ओट आहेत. आज काय लोकांना काय वाटतंय की बाबा थोडी कुठेतरी संख्या बारीक आहे, संख्या तर शेवटी तुमचं कोणाचं मनगटान ऊस नाही, एक नाही दोन कांड्या दोन तीन टिपरी असते ऊसाच्या बुडाला. पण आज इथं पन्नास ऊस, चाळीस ऊस, तीस ऊस एका एका बेटाला आहेत आणि तरी एवढी मोठी साईज काढली. ह्याला आपण दोन महिन्यानंतर अजून फुगवाची खतं सोडणार आहे. ह्याला फेब्रुवारी आणि मार्च दोन महिने आपण ह्याला फुगवाची खतं सोडणार आहे. त्यात झिरो झिरो पन्नास असेल, पांढरं पोटॅश असेल, ही खतं ज्यावेळेस कुठली काय केंड असतील तुमच्या भूमी चार्जरची केंड सोडणार आहे, त्यांचं भूमी सायझर म्हण एक आहे ते सोडणार आहे. आणि त्यावेळेस ह्याची साईज मी मनगटासारखी करतोय, त्यावेळेस ह्या पिल्लाची सुद्धा साईड आपण मनगटाला कमी ठेवणार नाही शेतकरी भावांनो. जय बाळूमामा, जय मनोहर मामा. असतो बघा ह्याच्या ऊसाची संख्या किती आहे.
पण साईज पहिल्याची साईज त्याची साईज नाही घेणार.
हो दादा, आता काय सांगितलं तुम्ही ऐकलं? मी काय सांगितलं, हे अजून दोन महिन्यानंतर ह्याची साईज करायची.
साईज व्हायची.
जसं तुम्ही डाळिंब शेवटच्या टप्प्यात फुगवता, केळी शेवटच्या टप्प्यात फुगवता, मग तुम्ही ते सुरुवातीपासून ती साईज का करत नाही? का करत नाही? ते शेवटच्या टप्प्यात फुगवायची असेल. जर तुम्ही पहिल्यापासून ऊस फुगविला तर हा ऊस असा फाटत असतो, ध्यानात घ्या तुम्ही. तर ही जर ऊस फाटला तर ती चालत नाही, म्हणून आपण ह्याला शेवटच्या दोन महिन्यात फुगवणार आहे. मा फेब्रुवारी आणि मार्च ह्या दोन महिन्यात आपण ऊस फुगवणार आहे. मग दोन महिन्यात ऊस फुगविलं तर त्यावेळेस ह्याची साईज बी बरीच मोठी होईल आणि ही जी पिल्लं आहे ती ही पिल्लाच्या हाताच्या पोटीने होतील.
मग त्या टायमाला हे हे ती
ते चिरणार
हो हो,
फुटणार नाही, ती चिरणार नाहीत का?
त्यावेळेला चिरणार,
मग सगळं चिरणार ना, ते ते बी चिरणार आणि हे बी चिरणार, सगळं चिरत असतं.
ती फाटणार का?
का चिरत
शेवटच्या टप्प्यात चिरणार ते.
शेवटच्या टप्प्यात चिरणार.
शेवटच्या टप्प्यात
येणार त्या टायमाला पण ही फाटणार ही.
शेवटच्या लास्ट ज्यावेळेस कारखान्याला आपला ऊस जातो.
फाटू द्या की मग फाटतात, पण त्यावेळेस लगेच तोडून न्यायचं ना त्याला. पण आतापासून जर हे केलं तर ते लाल भडक पडत असतं,
हा हा.
मग नाना, सु सुरुवातीला अं, जी वाढे उंची असते त्यावेळेस कुठली खतं सोडावी
म्हणून हा आता कसं असतं सुरुवातीच्या टप्प्यात सुरुवातीच्या टप्प्यात थांबा का, पुढच्या टप्प्यात घेऊ आपण ते.
वाढीसाठी स- उंची वाढणे?
आता दाखवा तुम्ही ह्याचा पोत कसा आहे, ह्याची काळुकी कशी आहे, काळुकी हल्ली का पहिल्यापासून ह्याचं बास असं असं आहे. आणि हा कमी खर्चात दिसते पाणी कुठं, ह्याला एकवीस जानेवारीची लागण पंधरा मार्चला जेटा मोडला, म्हणजे साधारण हा ऊस आहे हा एक वर्ष एकवीस जानेवारीला होत आहे, पण जेटा ही ला, कांडी लागण केली होती आणि कांडी लागण केल्याचा ऊस आहे, हे रोपाचा ऊस नाही.
हा किती दिवसाचा आहे आता? एकवीस जानेवारी, उद्या एकवीस जानेवारीला एक वर्ष होते.
दुसरी गोष्ट अशी, मग उगवायला ह्याला एक महिना गेलाच ना, मग आता रांग असल्या एक महिना त्याला आधी गावतो ना तुम्हाला, बरोबर आहे का नाही?
मग रोपाच्या आणि कांड्यात फरक पडतो का?
होय.
आणि ही बेन कुठलं सेकंड टेजचं नाही किंवा असं कुठलं टिश्यू कल्चरचं नाही, रोपाचं नाही, एकदम साध्या शेतकऱ्याच्या रानातला ऊस आणलाय आणि त्या ऊसापासून असं मनगटासारखी पिलं काढले ते आपण. चला.